जिल्हा परिषदेच्या वतीनं जलयुक्त शिवार बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत सरकार पाणी प्रश्न सोडवण्यास प्रयत्नशील असल्याचं ग्रामविकास मंत्री पंकजा पालवे यांनी सांगितलं.
जिल्हा परिषदेच्या वतीनं गुरुवारी जलयुक्त शिवारची aadhava baithak घेण्यात आली. यामध्ये जिल्ह्यातील पाण्याची पातळी, पाणी टंचाई यासारख्या अनेक प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्ह्यात गेल्या वर्षीपेक्षा कमी पाऊस झाल्यामुळे पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. पाण्याचा प्रश्न सोडविण्याकरता सरकार प्रयत्नशील असल्याचं ग्रामविकास मंत्री pankaja munde यांनी सांगितलं.
आता पहिल्या टप्प्यात जे आम्ही आराखडा, आम्ही एक टोटल आराखडा तयार केला. समजा इथे साडेचारशे कोटी रुपये लागतील हे सगळे गावं पाण्याने युक्त करण्यासाठी. मग त्या साडेचारशे कोटीला पुढच्या कसं आम्ही डिवाईड करणार आहोत पाच वर्षात, त्याच्याबद्दलचं नियोजन करणार आहोत. मग मागचे काही कामं प्रलंबित राहिले तसं नाही. आता हे पंधरा सोळा कामं फक्त सुरू नाही झाली, ते बाजूला जर ठेवले तर मग मागच्या का जलयुक्त शिवारची जी गावं निवडली गेली होती तिथे आणखी दोन चार कामं वाढवायची गरज असल्यावर त्यालाही आम्ही प्राधान्य देणारच आहोत. म्हणजे ते कंप्लीट होईल काम. एकाच वर्षात सगळं काम कंप्लीट होईल असं होत नाही. तेवढी आर्थिक निधीची तरतूद नसते. कधीही निधी आपल्याला जेवढा हवा असतो तेवढा नसतोच.
यावेळी सरकार दरबारी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी विविध योजना राबवण्यात येत असून नद्यांचे रुंदीकरण आणि नद्यांचे पाणी अडवणं यासारख्या उपायांवर सरकार पुढील काही दिवसात लक्ष केंद्रित करणार असल्याचं सांगण्यात आलं.
आणि आज जलयुक्त शिवारचा आढावा आणि पुढचं प्लॅनिंग, संसद आदर्श ग्रामचा आढावा आणि पुढचं त्यांचं काय नियोजन आहे याच्या संदर्भातलं जरा डिटेल्स घेतले, थोडंसं ब्रशअप केलं प्रत्येक विषयावर. आणि आता जलयुक्त शिवारचं काम आता जोरात परत सुरू होईल. असंही आपल्याकडे पाऊस नाही, त्याला संधी समजून काम लवकर सुरू करण्याचा आमचा मानस आहे. त्याच्या संदर्भात मागच्या वर्षी निर्माण झालेले म्हणजे जे काही आपण जलयुक्त शिवारच्या माध्यमातून कामं केली आहेत त्याच्यातनं झालेला फायदा आणि पुढच्या वर्षी करण्याचा जे आमचं कामाचं आराखडा आहे त्याच्यावर चर्चा झाली. विशेष काही डिटेल चर्चा होणं आवश्यक होतं म्हणून केलं. आता सगळ्या जिल्ह्यांमध्ये जिथे जिथे मी जाते जनरली त्याचा आढावा घेतेच.
यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष श्रीराम महाजन, मुख्य कार्यकारी अधिकारी abhijeet chaudhari, बांधकाम सभापती संतोष जाधव यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
Twenty-nine seconds.